जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा वागदरी शाळेत भारतरत्न डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापिका रेखा सोनकवडे या होत्या. फोटोपूजन मनीषा कुनाळे यांनी केले. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म 5 सप्टेंबर रोजी मद्रास प्रेसिडेन्सीमधील चित्तोर जिल्ह्यातील तिरुतण्णी या ठिकाणी झाला. त्यांनी शिक्षण क्षेत्रात मोठे योगदान दिले, अशी माहिती अनुसया कलशेट्टी यांनी दिली. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे स्वतः एक उत्तम शिक्षक असल्यामुळे ते पेशाबद्दल वाटणारे प्रेम आणि केलेले 40 वर्षांचे कार्य याचा सन्मान करण्यासाठी भारत सरकारने 5 सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून करण्याचे जाहीर केले. शिक्षणाबद्दल त्यांना अतिशय जिव्हाळा होता. शिक्षण क्षेत्रात अधिकाधिक विकास घडून यावा यासाठी ते आयुष्यभर प्रयत्नशील होते. चांगल्या शिक्षकांचा सन्मान हा संस्कृतीचा, सत्याचा सन्मान आहे. समाजाचा विकास सत्तेने नाही तर तो आदर्श शिक्षकामुळे होत असतो. शिक्षकांचे महत्त्व अनन्यसाधारण आहे हे जाणल्याशिवाय आपली तांत्रिक आणि यांत्रिक प्रगती होणार नाही. समाजाला सुसंस्कृत करणारा शिक्षक हा देशाचा आधार आणि दिलासा आहे. त्यामुळे नागरिकांनी या पवित्र व्यवसायाचा सन्मान केला पाहिजे, असे डॉक्टर राधाकृष्णन म्हणत, अशी माहिती मुख्याध्यापिका रेखा सोनकवडे यांनी दिली. शिक्षक ते देशाच्या राष्ट्रपती पदाचा सर्वोच्च सन्मान मिळवणाऱ्या भारतरत्न डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या स्मृतीस कोटी कोटी मानवंदना व विनम्र अभिवादन. बाबासाहेब बनसोडे यांनी मार्गदर्शन करून कार्यक्रमाचे आभार व्यक्त केले. या प्रसंगी रेखा सोनकवडे, अनुसया कलशेट्टी, बाबासाहेब बनसोडे, मनीषा कुणाले आदी उपस्थित होते.